आज काही झालं तरी आज भाडं आहे ना घेऊनच घरी जात असते मी. लई दिवस झाले त्यांची नाटकं झालीत. हा, किती दिवस झाले तिथं राहतेत, भाडं द्यायचं नामो निशान नाही. भाडं घे नाही तर सगळ्यांना घराबाहेरच काढते आता.
अहो घरमालकीन ताई, तुम्ही आज कशा काय आल्या? अहो मला फोन करायचा ना, मी आले असते. तुम्ही कशाला त्रास घेतला?
ते काही सांगू नका मला. दरवेळेस कारण सांगा तुम्ही, म्हणून आज मीच आले स्वतः. किती दिवस झालेत हा तुमचे दोन भाडे थकलेत पहिले, आणि ह्या महिन्याचं अशा तीन भाडे मी आता संगच न्यायला आलेली. ती पैशाची तानाताने आमची लय तारमळे, हे कारण द्यायचेच नाही. तुमचं दर महिन्यात काही ना काही कारण असते. तुम्ही मला आज भाडं देणार आहेत का नाही ते पहिले सांगा. मी आज भाडं घेऊन गेल्याशिवाय इथून जात नसते. हा, मी आता इथंच बसणार आहे आज. हा, आपण जात नसते आज मी. दरवेळेस तुम्ही काही ना काही कारणच देताय मला, तुम्ही ते सांगूच नका. लवकरात लवकर पैसे आणा आणि मला जाऊ द्या. माझ्या घरी मरणाचे कामं पडलेत बाई. मला काय एवढं एकच काम आहे का सांगा बरं तुम्ही? तुमचं आपलं नेहमीच असतं.
देऊ अहो, मी द्यायला येणारच होते.
आणि मला सांगा, दिवस ढवळ्या कशाला लाईटी लावून देता हो तुम्ही? किती लाईट बिल येतं बरं? त्या आतल्या खोलीत बी फॅन चाललाय, कोण झोपलंय तिथं आतमध्ये? मग बरी फॅन लावून द्यायचा आपला. मीच बघते जाऊन.
अहो ताई, आमचे हे कामावर गेले होते ना नाईट शिफ्टला, तेव्हा झोपलेत ते.
बरं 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 बाई, तुम्ही ते घरात काय ससा पाळला काय?
अहो नकली आहे तो.
नकली वय? अहो ते सशासारखंच दिसतंय एकदम, बनवलेलं आहे वय. बाई ते कपडे अशी पुढं कशाला अडकवली इथं? मागच्या खोलीत ठेवायचे ना, ते हॉलमध्ये किती वेगळं दिसतंय बरं. ही दोरी कशाला बांधली इथं?
पाऊस आला ना मग इमर्जन्सीमध्ये कपडे टाकायला बांधली आहे ती.
ती थोड्या वेळ बांधायचं आणि सोडून घेत जा मग, कस तरी दिसतंय. आणि खिळा ठोकला त्याला तुम्ही भिंतीला. बाई खिळे कशाला ठोकीता तुम्ही? बाई ती भिंत खराब झाली ना आता. आता मी तुमच्या गुन्हा अजून एक्स्ट्रा फाईन घेणार आहे आता.
ते भिंतीला अशी खिळबिळे नका मारू अजिबात. तिकडं पण मारलेलं दिसतोय. अहो, ते स्टिकर आणून चिटकवत जाणार, अशी खिळी नका मारू बाई भिंतीला अजिबात. आता मी आहे म्हणून ठीक झालं, आमचे जर हे आले असते ना तर हे इतके बोलले असते बाई, काय सांगू तुम्हाला. हे मला घरात सुद्धा एक खिळा ठोकून देत नाही कुठं, म्हणजे बाई भिंत खराब होती तर ठोकू नको अजिबात बाई. आणि लग्नाचा फोटो बी लावलाय तुम्ही तर, तिथं परत खिळे ठोकले असणार. आणि हे झाड का लावलंय असं घरातच? बाहेर कुंडी बिंडीत लावायचं नाही, इथं कुठं लावित का घरात झाड?
अहो, ते नकली आहे, ते कापडाचे आहेत, ते काही खरं झाड नाही आहे. बाकी लावलेत तिकडे गॅलरीमध्ये.
असं आहे वय, बरोबर. बाय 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 बाई, नवीन फ्रीज कधी घेतलं तुम्ही? मागच्या वेळेस आले त्यावेळेस फ्रीज नव्हतं तुमच्याकडं. कसं आहे मग आता सांगा बरं तुम्हीच. तुम्हाला फ्रीज घ्यायला पैसे आहेत, सगळं घ्यायला पैसे आहेत, आणि आमचं भाडं द्यायलाच पैसे नाही, नाही का? आणि कारण देता काही ना काही. तरीच म्हणलं 2 महिन्याचं भाडं का थकलंय? त्याच्यामध्ये तुम्ही फ्रीज घेतलं, किती हजाराला पडलं? 16,000ला ना? मग बरोबर आहे, 2 महिन्याचं 8-8 हजार भाडं थकवलं ना तुम्ही. ते मला काय माहिती नाही. आज मी भाडं घेतल्याशिवाय जाणार नाही. इथं या आता तुम्ही मला भाडं कॅश द्यायचं तेव्हाच मी घरातून बाहेर जाईन, नाही तर जाऊ दे मग आज माझा मुक्कामच होऊ द्या इथं.
अहो काकू, तुमच्या घरचे कामं?
आमच्या घरचे कामं का तुम्ही नका काळजी करू, ते मी बघन, पण मला आज भाडं द्यायचं तर मी जाणार.
बसा ना, चहा करते मी तुम्हाला.
चहा का? तसं मला आहे ना तुमच्या घरची चहा प्यायची पण इच्छा नाही बरं का, पण तुमचा आग्रह चाललाय तर ठेवा मग थोडासा. आणि ऐका, पाणी जरा जपून वापरीत जा. किती लांबून लांबून टँकर आणून टाकावं लागतोय आम्हाला, एक तर भेटत नाही, किती महाग झाले. आणि तुम्ही असं बदबद बदबद पाणी वायाला जाऊन देताय.
अहो, आता रोजच्या कामाला लागणारच ना पाणी, मग तेवढं वापरावंच लागतं ना.
जपून जपून वापरायचं बाई. बरं तिकडं आताच नका थांबू किचन मध्ये, इकडे या, चहा टाका आणि इकडे या. आणि ते भाडं कधी देणार आहे ते पहिलं सांगा मला आधी, नाही तर चहा चहा याच्यात ना तुम्ही मला गुमराह करून टाकता ना. नाही तर चहा कॅन्सलच करा बाई. चहामध्ये काही टाकलं आणि मला बेशुद्ध केलं इथंच तर. नको नको, चहाच नका करू तुम्ही मला, तुम्ही आपल्या इकडे या, या जाऊ द्या, मला नको बाई चहा. तुम्ही मला पहिलं भाडं द्या आणि मला जाऊ द्या.
ताई, काही पण म्हणा, तुम्ही पण या साडीत लई छान दिसता बाबा.
हो का, खरंच?
अहो, आणि दागिने तर लईच भारी दिसतेत हो.
बरं जाऊ दे, मी लय वेळ बसले, मी जाते आता. आणि उद्या मला भाडं आणून द्या तुम्ही. हा, मी जाते आता.